नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत लाखो रुपयांच्या दहीहंडीला विचारांच्या दहीहंडींची टक्कर, हरिकीर्तनाने शेलारांचा श्रीगोंदेकरांमध्ये हरिनामाचा जागर. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यामध्ये कोण कोणाच्या पुढे जाऊन जनमतात असल्याचे दाखविण्याची जणू चढाओढच लागलेली दिसून येत आहे. काही महिन्यांवर विधानसभेची निवडणूक आलेली असताना इच्छुक उमेदवारांची मांदियाळी पाहावयास मिळत आहे. आपणास पक्षाचे तिकीट मिळेल, नसेल तर अपक्ष लढण्याचे मनसुबे सर्वजण आखत आहेत. मतदारांना रिझवण्यासाठी, पटविण्यासाठी अभिनेत्री, कोणी मोठे नेते तर कोणी काय काय करत आहे हे न बोललेलंच बरं. गोपाळाष्टमीच्या निमित्त साधक चौकात चौकात मंडळांचा आधार घेत मोठ्या दहीहंड्या घेतल्या गेल्या. याचा प्रचंड त्रास श्रीगोंदेकरांना झाला. त्याचे पडसादही शहरामध्ये उमटलेले दिसले. या सर्व घडामोडीमध्ये घनश्याम शेलार यांनी खर्चास व डीजेस फाटा देत हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचा हरिकीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला. या प्रसंगी दहीहंडीमध्ये दही लाह्या न टाकता M P S C, U P S C व स्पर्धा परीक्षास उपयोगी पुस्तके ठेवून ती विचारांची दहीहंडी फोडल्यानं सर्वत्र कौतुकाचा विषय ठरले आहे. लाखो रुपयांच्या दहीहंडीला विचारांच्या दहीहंडीची टक्कर भेटली असून हरिकीर्तनाने घनश्याम शेलार यांनी श्रीगोंदेकरांमध्ये हरिनामाचा जागर या निमित्ताने केला आहे. आमदार बबनराव पाचपुते यांचा नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वाढदिवस असल्यानं दहीहंडी विषयापासून ते दोन चार हात दूरच राहिले. आमदार, नगराध्यक्ष किंवा नगरसेवक व्हायचे असेल तर पैशांचा पाऊस पाडूनच मतदारांची दिशाभूल करण्याची पद्धत बदलण्याची गरज असल्याचं सध्या बोललं जात आहे. आपल्या मतदारांप्रती कर्तव्याची व विचारांची गरज असताना मंदिरांऐवजी मदिरेचं दर्शन तरुणांना घडत असल्यानं अनेकजण नाराजी व्यक्त करत आहेत. यातून नक्कीच नेते मंडळी धडा घेतील आणि योग्य त्या दिशेनं आपलं राजकारण करतील अशीच अपेक्षा सर्वसामान्यांना आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.